ना। ना। मी तुम्हाला सांगितले हे अतिक्रमण मी काढलेलं नाहीये नंबर मी गेली दहा वर्ष आमदार आहे मला जर सुडबुद्धीने काढायचं असेल तर दहा वर्षापूर्वीच काढलं असतं परंतु नाशिक महानगरपालिकेने मी एवढं सांगेन की अनेक लोकांच्या त्या भागातल्या तक्रारी नाशिक महानगरपालिकेकडे होत्या नाशिक महानगरपालिकेने हिंसा गुंडशाहीला कंट घाबरून इतके दिवस तिथ अतिक्रमण मोहीम केली नाही पोलिसांना माहिती आहे तुम्हाला पत्रकारांना देखील माहिती आहे नाशिक नाशिकमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ड्रग पॅटलर वरती झालेली कारवाई ही माझ्यामुळे झालेली आहे माझा प्रचंड मोठा दबाव ड्रग पडलर कोण असतील ह्या सगळ्या गोष्टी कळवण्याचं काम मी पोलिसांना केले आहे पोलीस आयुक्तांना केलेला आहे वारंवार आवाज मी ह्या उठवलेला आहे आणि मी तुम्हाला सांगते की जुगाराच्या अड्डा चालवणाऱ्यांनी त्या ठिकाणी दारूच्या अड्डा चालवणाऱ्यांनी माझ्यावरती काय आरोप करावे त्यांना अधिकार आहे का, का? एखाद्या व्यक्तीने जर चांगल्या व्यक्तीने माझ्यावरती आरोप केला असता तर मी त्याची दखल घेतली असती परंतु जे रोज तिथं दारूचे अड्डे चालतात जुगार चालायचा अनेकांची घरं तिथं उद्ध्वस्त झाली अशा लोकांनी माझ्यावरती काय आवाज होतो त्यामुळे मी नाशिक मला एवढंच बोलायचं या विषयाच्या बाबतीमध्ये की ह्यांनी अशा पद्धतीने अतिक्रमण करून डीपी रोड आणि डी पी रोड पासून त्या भागातील नागरिकांना वंचित ठेवलं त्यांनी नागरिकांची माफी मागावी राजकारणामध्ये राहत असताना तुमच्या माहितीसाठी सांगते की एखादी राजकीय व्यक्ती एवढ्या मोठ्या पदावरती गेल्यानंतर ते अशा पद्धतीने अतिक्रमण करू शकतात चाळीस चाळीस वर्ष मी नाही म्हणत आहे चाळीस वर्ष त्यांनीच सांगितलं माझं ऑफिस इथं एखादी व्यक्ती ऑफिस जर घ्यायचं असतं तर त्यांनी बाहेर कुठेतरी भाड्याने घेऊन विकत घेऊन ते, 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 ते करू शकत होते परंतु आपण आमदार झालो आपला मुलगा उपमहापौर झाला आपण महापौर पण झालो आणि मग आपल्या धाक धाकड दडपशाही जोरावरती आपण इथं ऑफिस पण थाटू शकतो आपलं ऑफिस कोणी काढू शकत नाही असं त्यांनी महानगरपालिकेच्या प्रशासनाला खूप असं मोठं आव्हान दिलं त्यांनी हे महत्वाचं आधी सांगितलं की चाळीस वर्षांपासून माझं इथं ऑफिस होत नाशिक महानगरपालिकेच्या डीपी रोडची जी जागा आहे त्याच्यावरती चाळीस वर्ष त्यांचं ऑफिस होतं सदर अतिक्रमण मोहिमेशी माझा काही संबंध नव्हता परंतु आता प्रश्न असे निर्माण होत की जर डीपी रोड वरती चाळीस वर्षांपासून अतिक्रमण होत अतिक्रमण मोहीम राबवताना महानगरपालिकेला खूप त्रास झाला आणि महानगरपालिकेने हे अतिक्रमण काढलं त्याबद्दल मी नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांचं मनापासून अभिनंदन करते आज मला भाभानगर भगवंत नगर वगैरे सगळा परिसर गायकवाड नगर, नगर मधून अनेक फोन आले आणि नागरिकांना त्याचा खूप आनंद झाला कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तिथं अतिक्रमण होतं गेल्या अनेक वर्षांपासून होत आणि आपल्याला जर आठवत असेल तर पाच सहा वर्षापूर्वी तिथल्या जुगाराचा अड्डा होता तो देखील उद्ध्वस्त करण्यात आलेला होता त्याच्यामध्ये काही पोलीस कर्मचारी देखील अडकलेले होते त्याच्यामध्ये दे त्यांच्यावरती देखील कारवाई करण्यात आलेली होती आणि एखाद्या राजकीय व्यक्तीने उपमहापौर पद महापौर पद आणि आमदार सारखी पद घुसवल्यानंतर अशा पद्धतीने रस्त्यावरती नाशिक महानगरपालिकेच्या डीपी रोडवरती चाळीस वर्ष अतिक्रमण करणं हे अतिशय गंभीर आहे जनना जनसामान्यांची वाट त्यांनी चाळीस वर्ष अडवली चाळीस वर्ष त्या भागातील नागरिकांना डीपी रोड पासून वंचित ठेवलं आणि काल जी महानगरपालिकेने मोहीम राबवलेली आहे मी आयुक्तांना विनंती करणार आहे की महानगरपालिकेने ही मोहीम राबवताना झालेला खर्च हा, हा त्यांच्याकडनं वसूल करायला पाहिजे आणि चाळीस वर्ष त्यांनी महानगरपालिकेची जागा वापरल्यामुळे त्यांच्याकडनं भाडे जे आहे हे महानगरपालिकेने चाळीस वर्ष रिट्रोस्पेक्टिव्ह इफेक्टने त्यांनी वसूल करायला व्याजासह पाहिजे कारण जनसामान्याने कुठं अतिक्रमण केलं त्याचं गाडी काढली जाते त्याला चिरडलं जातं त्याच्या गाडीची मोडतोड केली जाते पण के तो चाळीस चाळीस वर्ष हे त्या ठिकाणी अतिक्रमण ठेवून होते आणि ते स्वतः सांगतायत आणि परत स्वतः अतिक्रमण ते इतक्या पदांवरती राहिल्यानंतर तरी ते त्यांनी काढून गेला पाहिजे होतं परंतु ते न काढता काल मोठा फौज फाटा पोलिसांचा घेऊन महानगरपालिकेना ही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना ही कारवाई करण्यात आली कारवाई करायला लागली हेच मला असं वाटतंय की लोकशाहीच्या दृष्टिकोनातून हा एक मोठा कलंका नाशिक महानगरपालिकेने ज्या ज्या ठिकाणी रहदारीला नागरिकांना त्रास होतोय त्या ठिकाणी त्यांनी अतिक्रम मोहीम राबवायला पाहिजे अन्या अनेक ठिकाणी अतिशय गचाळपणा म्हणजे बकाल नाशिक व्हायला लागलेला आहे आणि ह्या दृष्टिकोनातून देखील प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे निश्चित स्वरूपामध्ये गरिबांना व्यवसाय आणि धंदा रोजगार मिळायला पाहिजे परंतु त्याच्यासाठी सुद्धा काही जागा ज्या असतात त्या महानगरपालिकेचा अलॉट कराव्या परंतु ज्या ठिकाणी रहदारीला अडथळा होतोय जनसामान्याला ज्याचा त्रास होतोय त्या ठिकाणी अतिक्रमण होता कामा नाही एनसीएन एन न्यूज साठी प्रतिनिधी रोहनदानी नाशिक